नमस्कार बालमित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शिकूया शेवटच्या अक्षराची गंमत. तर आपण सुरुवातीला पाहूया हाताचे शेवटचे बोट म्हणजे करंगळी. पुरण घालून करतात ती पुरणपोळी. तुम्हाला पुरणपोळी खायला आवडते का मुलांनो? पुरणपोळी खायला खूप छान लागते. फुलाचा भाग म्हणजे पाकळी. न उमललेले फूल म्हणजे कळी. एका हाताने वाजत नाही ती टाळी. लाकडे एकत्र बांधून केलेली मोळी. तर हे बघा, इथं दाखवलेले आहे तुम्हाला. करंगळी दाखवले, पुरणाची पोळी दाखवले, कळी दाखवले, पाकळी पण दाखवले. अजून काय दाखवलेलं आहे इकडे? केळी कशासाठी दाखवलेली असेल बरं? कारण की इथं न उमललेले फूल कळी आहे आणि इथं केळीचंही चित्र दिलेलं आहे. लाकडाची इथे काय केलेली आहे? मोळी बांधलेली आहे. म्हणजे लाकडं एकत्र बांधले की त्याला आपण मोळी म्हणतो. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.